डोल ताश्याच्या गजरात आले वाजत गाजत डोल गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात सन अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा सन अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा ग घरी आला हो आमुच्या गणपती मानाचा घरी आला हो आमुच्या गणपती मानाचा काढली रांगोळी साऱ्या घरी चडा दारात काढली रांगोळी साऱ्या घरी चडा दारात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात डोलताशाच्या गजरात आले वाजत गाजत डोलताशाच्या गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात हे अकरा दिवस मन राहते प्रसन्न हे अकरा दिवस मन राहते प्रसन्न हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोडन्न दुर्वा ठेऊन चरणात निरप घेऊ आनंदात दुर्वा चरणात निरप घेऊ आनंदात अली गणेशाची स्वारी कशी थाटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात ढोल गजरात आले वाजत गाजत ढोल गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात था था माटात था आली था। गणेशाची स्वारी कशी थाटात था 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 माटात था।